मुंबई डब्बावाले आज मुंबईमध्ये काम करतो. पाऊस कशाची तमा न बाळगता आज आम्ही मुंबईमध्ये कुठल्याही लोक टेक्नॉलॉजीचा वापर करतात, पण आजही सर कोरोनाच्या काळानंतर सुद्धा 2.5 ते सगळ्यात मोठं दान आहे आणि हे दान करण्याचं काम आमच्या सेवेमधून होत आहे. आणि सर, याच्या सांगण्याच्या काळामध्ये आम्ही 135 वर्ष मुंबईकरांना अन्नदान केलं आणि ह्या
खूप छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडला. आदरणीय आपले लाडके Maharashtra चे CM यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा झाला. खूप छान प्रकारे उद्घाटन सोहळा झाला आणि त्यांनी ॲक्च्युली हे सगळं एन्जॉय केलं आतमध्ये आणि ज्या ज्या प्रकारे त्यांनी डिस्क्राईब केलं, तर मी या ANIच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी नक्की ह्या सेंटरला भेट द्या. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डिजिटलचा पुरेपूर वापर करून या ठिकाणी बऱ्याच लोकांनी या व्हिजिट केलं आहे आणि या ठिकाणी खूप छान प्रकारे असं आर्किटेक्चर आतमध्ये केलं आहे. ॲक्च्युली मुंबईवाल्यांची जी लाईफ आहे ती जर एन्जॉय करायची असेल, VR zone इकडे स्पेसिफिकली त्यांनी एन्जॉय केलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी जर्नी टू एंड कशा प्रकारे डब्बा नेला जातो, ट्रेनचा आवाज आणि ज्या प्रकारे सायकल आणि ज्या प्रकारे जुने डब्बे इथे ठेवले आहेत, खूप छान प्रकारे इकडे त्यांनी केलं आहे. आणि दुसरी गोष्ट, 135 वर्षाचा हा इतिहास एका सेंटरमध्ये आणणं खरंच खूप मोठं भागवतच म्हणावं लागेल. आपल्या विठू माऊलींच्या आशीर्वादाने हे सक्सेसफुल झालं आहे. सो खूप जास्त आनंद होतोय मला या माध्यमातून. सो हा इतिहास मी वाचल्याप्रमाणे मला असा अंदाज आहे की 4 ते 5 वर्षापासून या गोष्टीचा प्रारंभ झाला होता, पण हा 135 वर्षापासून जिथे मुंबई डब्बेवाला हा फक्त अन्नदाता म्हणून ओळखला जात होता आणि त्याला 6 सिग्मा सर्टिफिकेट देखील भेटलं आहे, तर अशा या डब्बेवाल्यांना आज स्वतःचं अधिकृत असं बँड्रामध्ये श्रीकांतजी साहेबांच्या हस्ते आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि आशिष साहेबांच्या हस्ते इथे मिळण्यात आलं आहे, त्याचा मला खूप आनंद आहे. सो यांची डब्बेवाल्यांच्या संस्थेमार्फत आणि असोसिएशनच्या मार्फत एक टूर केली जाते, अ डे विथ डब्बावाला, ज्या टूरमध्ये बाहेरच्या देशातून विविध विद्यार्थी जे हार्वर्ड्समध्ये काम करतात किंवा जिकडे शिकत आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळ्या पद्धतीने अ डे विथ डबेवाल्याची टूर होते आणि त्या प्रकारे युवा येऊन इथे एंगेज होतात आणि त्यांना खूप प्रकारे चांगलं मार्गदर्शन भेटतं. सो ॲज अ शिक्षण म्हणून इथे खूप चांगला एक्सपिरियन्स भेटेल आणि मी सगळ्या विद्यार्थ्यांना, भारतीय विद्यार्थ्यांना तसेच जे आपल्या चॅनलला कनेक्टेड अशा विद्यार्थ्यांना विनंती करेन की त्यांनी नक्की एकदा सेंटरला येऊन भेट द्यावी, जेणेकरून त्यांना खूप चांगला एक्सपिरियन्स भेटेल आणि खूप चांगल्या प्रकारे ॲक्च्युली 135 वर्षाचा अनुभव ते एका जागेवरून त्यांना भेटेल, हीच मी अपेक्षा करतो. Welcome.
मी पुणे जिल्हा नियोजन समितीचा सदस्य आहे आणि ही जी परिसरातली आमच्या मंडळी आहेत यांचा मी म्हणजे एक मुलगाच आहे आणि आमच्या अभिमान आहे की आमच्या सगळ्या पश्चिम भागातली ही मंडळी हा अत्यंत कष्टाचा असा गेल्या अनेक वर्षापासूनचा व्यवसाय इथे करत आहेत आणि आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि जे आमदार यांच्या पाठीशी कायम उभे राहिले आहेत असे श्रीकांत भारतीयजी यांनी जे आज त्यांना एक संधी इथं उपलब्ध करून दिली किंवा आज हे जे काही आंतरराष्ट्रीय हे जे तयार केलेलं आहे, ही जी आमच्या डबेवाल्यांची माहिती ही देशभर किंवा देशाच्या बाहेर तर निश्चितपणे जाणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की यापूर्वी इंग्लंडच्या राजाने सुद्धा आमच्या या लोकांना सन्मानित केलं होतं. आमच्या लोकांना तिथं नेऊन त्यांचा सन्मान केला होता. ते स्वतः इथं हे बघायला आले होते आणि म्हणून असे मॅनेजमेंट गुरु असलेली हे आमची मंडळी अत्यंत ग्रामीण भागातली मंडळी आहेत, अत्यंत कष्टकरी आहेत आणि आज त्यांचा सन्मान थोडक्या प्रमाणात इथं झाला असा निश्चितपणे वाटतं. आज मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना एक चांगलं घराची सुद्धा एक आपल्याला संकल्पना मांडून आज आमच्या लोकांना घरसुद्धा उपलब्ध करून देण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. तेही लवकर व्हावे असं आम्ही मुख्यमंत्री साहेबांची सगळ्या या लोकांच्या वतीनं आम्ही त्यांचा आभार व्यक्त करू. याचबरोबर आमच्या एक अशी एक दुसरी समस्या आहे की ही जी मंडळी परिसरात राहतात ही आमच्या खेड तालुक्याचा पश्चिम भाग असेल, आंबेगाव तालुक्याचा पश्चिम भाग असेल, त्याचप्रमाणे मावळ तालुक्याचा पश्चिम भाग असेल, या सर्व भागासाठी एक भारत सरकारच्या वतीने किंवा Maharashtra सरकारच्या वतीने अनेक वर्षाची जी मागणी होती की इथून कर्जत ते शिरूर असा एक राष्ट्रीय महामार्ग या निमित्ताने इथे होणार आहे आणि याचा सगळ्यात जास्त फायदा आमच्या परिसरातील आमच्या लोकांना होणार आहे. ही आमचे लोक आज एवढ्या लांब जाऊन इथं आयुष्य इथं काढतात, अडचणीमध्ये काढतात. कदाचित हा जर रस्ता झाला तर हा रस्ता झाल्यानंतर आमचे लोक सकाळ संध्याकाळ सुद्धा हे सगळं येऊन जाऊन सुद्धा हा सगळा हा इकडे हा व्यवसाय सांभाळतील आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा हा रस्ता होणं फार गरजेचं आहे. मला थोडीशी मगाशी संधी मिळाली नाही मुख्यमंत्री साहेबांना सांगायची, परंतु कालच आम्ही बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या केबिनमध्ये मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही हा रस्त्याचा विषय घेतल्यानंतर आदरणीय आमच्या बांधकाम मंत्र्यांनी सुद्धा हे आश्वासित केलं आहे की पुढच्या कॅबिनेट मिटिंगमध्ये याच्याबाबत घोषणा होणार आहे. आणि ही नुसती घोषणा न होता ह्यानंतर जेव्हा हे सगळं ज्या वेळेला हे होईल त्यावेळेला भीमाशंकर असेल किंवा आमच्या खेड तालुक्यातला पश्चिम भाग असेल हा अत्यंत वेगळ्या पद्धतीने डेव्हलप होईल. आणि आज आमच्या लोकांच्या जे काही जमिनी आहेत तिथे चांगले व्यवसाय निर्माण होतील. ज्या लोकांच्या ज्या बाजूला जे काही हे आहेत, एक निसर्गाचं वरदान लाभलेला हा आमचा परिसर आहे आणि म्हणून सह्याद्रीच्या कुशीमध्ये राहणाऱ्या ह्या सगळ्या लोकांच्या याला हे खूप मोठं काम त्या निमित्ताने जर झालं तर आमच्या लोकांचा निश्चितपणे एक खूप मोठा कायापालट होईल आणि या लोकांना अजून एक रोजगाराची संधी ती त्यांच्या घरामध्ये सुद्धा मिळू शकेल. याचं कारण असं आहे की मावळ तालुक्यामध्ये जे काही फार्म हाऊसेस झालेले आहेत आणि ही मंडळी इथं जी श्रीमंत मंडळी आहेत ती तिथं घर बांधतात आणि मावळ तालुक्यातल्या आमच्या लोकांना तिथं एक माळी म्हणून एक चांगला रोजगार देतात. मला तर असं वाटतं की आमच्या लोकांना सुद्धा असा जर रोजगार जागेवर प्राप्त झाला तर आज इकडे एवढ्या लांब येऊन त्यांना काही करण्याची गरज पडणार नाही. आणि माळी म्हणजे ते काही कुठलं आज एवढ्या कष्टाचं ते काम करतात. आमचे लोक अत्यंत प्रामाणिक आहेत, त्यामुळे ते काम त्यांचं जे काही घराचे असतील किंवा त्यांचं जे बंगल्यांचा जो विषय असेल तो सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे करतील ही माझ्यासारख्याला खूप मोठी खात्री आहे. आणि म्हणून भीमाशंकर असेल आणि या सगळ्या शिरूरपर्यंत हा जर रस्ता गेला तर मराठवाड्याचं ट्रॅफिक या रस्त्याला डायव्हर्ट करण्याची एक चांगली योजना आहे. आणि लोणावळ्याच्या घाटाला हा एक पर्यायी एक घाट करण्याचं सरकारचं जे धोरण आहे त्या धोरणाला अत्यंत पुढं हे घेऊन जाणारी चांगली एक संधी आमच्या लोकांना मिळेल एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आज आमच्या या सगळ्या डबेवाल्यांच्या कष्टकऱ्यांच्या सन्मान वाढवण्यासाठी मुख्यमंत्री साहेब इथं आले, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.